नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पटकन होणारी उपवासाची भाजणी बनवणार आहोत. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप वरई घेतलेली आहे, म्हणजे याला भगर पण म्हणतात. भगर आधी स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर वाळवून घेतलेली आहे. तर गॅसवरती आधीच कढई गरम करून ठेवलेली होती. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम गॅसवरती सतत फिरवत राहायचं भगर. अजिबात याला करपू द्यायचं नाही, सतत फिरवत राहायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. जे आपण भाजणीचं पीठ तयार करणार आहोत ते जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आपण 3 ते 4 मिनिट भाजून घेतलेली आहे, तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता सेम त्याच कढईमध्ये अर्धा कप एवढी राजगिरा घेतलेली आहे. तर राजगिरा पण आपण लो टू मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे, सतत फिरवत राहायचं आहे. राजगिरा आकाराने बारीक असतो, त्याला जास्त भाजायला वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि मंद गॅसवरती राजगिरा भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतरच तुम्ही पाहू शकता राजगिऱ्याच्या अशा लाया फुटत आहेत. राजगिरा छान असा भाजून झाला की ज्या प्लेटमध्ये आपण भगर काढलेली होती त्याच प्लेटमध्ये राजगिरा पण काढून घेऊया. पाव कप एवढा साबुदाणा घेतलेला आहे आणि पाव कप एवढा शेंगदाणे पण घेतलेले आहेत. 3 ते 4 मिनिटांनंतर साबुदाणा छान असा फुलून येतो आणि शेंगदाणे पण चांगले असे आपले भाजून झालेले आहेत. त्याच कढईमध्ये 1 चमचा जिरं घेऊन भाजून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आणि सतत फिरवत राहायचं. जिरं भाजायला काहीही वेळ लागत नाही. गॅस आता बंद केलेला आहे आणि कढई गरमच असते म्हणून सतत फिरवत राहायचं आहे. सर्व छान असे खमंग भाजून झालेले आहेत. आता हे सर्व एका प्लेटमध्ये त्याच प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून घेऊया. आता हे मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. परत एकदा हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मी इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं टाकून मी असं बारीक करून घेणार आहे. तुम्ही इथे मोठं पण मिक्सरचं भांडं वापरू शकता. पद्धतीने मिक्सरवरती छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे, खूप बारीक असं वाटलेलं आहे. आता हे असं पूर्ण वाटण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचं वाटून घेणार आहे मी मिक्सरवरती.
उपवासाची भाजणीचं पीठ तयार करताना मिक्सरवरती घरीच तयार करा, कारण आधीच गिरणीवरती पीठं दळलेले असतात, तर त्यामुळे उपवासाचं पीठ जर करायचं असेल तर मिक्सरवरतीच घरी तयार करा अशा पद्धतीने.
उपवासाची भाजणी घरी तयार केल्यामुळे शुद्ध तर आहेच, पण ही महिना ते 2 महिने फ्रीजच्या बाहेर आरामशीर टिकते. तर अशा पद्धतीने तुम्ही घरीच भाजणीचं पीठ तयार करा.
कमी साहित्यामध्ये पटकन होणारी अशी आपण खमंग थालीपीठ तयार करणार आहोत.
आपण जे भाजणीचं पीठ तयार करून घेतलेलं होतं, आता त्याच पिठापासून थालीपीठ, खमंग अशी थालीपीठ तयार करून घ्यायची आहे.
चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. 2 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आलं किसून घेतलेलं आहे, उपासाला आलं चालतं. अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे आणि थोडा बारीक केलेला कोथिंबीर घेतलेला आहे. तुम्हाला उपासाला कोथिंबीर चालत असेल तरच घाला. आणि हे सर्व मिश्रण हाताने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी थोडं थोडं घेऊन मिश्रण छान असं भिजवून घ्यायचं आहे. थालीपीठसाठी पीठ भिजवताना थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा अंदाज घेऊनच पीठ भिजवायचं.
थालीपीठ बनवताना तुम्ही यामध्ये एक मीडियम आकाराचा कच्चा बटाटा किसून घालू शकता किंवा उकडलेला एक बटाटा किसून घालू शकता. तुम्ही इथे शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता, पण मी एकदम साध्या पद्धतीने थालीपीठ तयार करत आहे. थालीपीठचं पीठ
थोडंसं सैलसरच असते. नेहमीचं आपण चपाती भाकरीसाठी पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी पीठ पूर्ण भिजवून घेतलेलं आहे. थालीपीठ बनवण्यासाठी पोरपाटावरती कॉटनचा कापड ओला करून घेतलेला आहे आणि आपल्याला थालीपीठ कितपत जाड पातळ पाहिजे त्यानुसार गोळा तयार करून घ्यायचा आणि बोटं पाण्यामध्ये ओले करून घ्यायचे आणि बोटाच्या मदतीने असे थालीपीठ पातळसर असं थापून घ्यायचं. थालीपीठ थापताना जर पीठ बोटाला चिटकत असेल तर परत पाण्यामध्ये बोटं ओले करून घ्यायचे आणि बोटाच्या मदतीने थालीपीठ थापून घ्यायची. थालीपीठ पूर्ण बाजूने चांगली अशी शिजली पाहिजे म्हणून मध्ये थोडेसे असे छिद्र करून घ्यायचे.
गॅसवरती पॅन गरम करून घ्यायचं, तेल तूप काहीही टाकून घ्यायचं आपल्या आवडीनुसार आणि थोडंसं गरम झाल्यावर जे आपण थालीपीठ थापून घेतलेली होती ते पॅनमध्ये टाकून घेऊया अलगद हाताने. वरून थोडंसं तूप सोडायचं आणि 2 ते 3 मिनिट छान खालून भाजून घ्यायची. खालून छान असं भाजल्याशिवाय पलटवायची नाही.
परत थोडंसं वरून तूप लावून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटांनंतर परत पलटवून घ्यायची. दुसऱ्या बाजूने पण छान असं खरपूस शिजवून घ्यायचं. अशा पद्धतीने थालीपीठ पूर्ण असं शिजवून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपण आता बाकीच्या थालीपीठ बनवून घेऊया. हातावरती गोळा घ्यायचा, मीडियम आकाराचा, पोरपाटावरती थापून घ्यायचं, पाण्याने हात ओला करायचा आणि बोटाच्या मदतीने असं थापून घ्यायचं. थालीपीठ पूर्ण थापून झाल्यावरती असं मध्ये छिद्र करून घ्यायचं आहे. गॅसवरती पॅन गरम करून घेतलेला आहे आणि वरून 1 चमचा तूप घातलेला आहे. जे आपण थालीपीठ थापून घेतलेली होती ते टाकून घेऊया. वरून थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायची. अशा पद्धतीने आपण पूर्ण थालीपीठ शिजवून घेतलेली आहे. एवढ्या पिठामध्ये 4 थालीपीठ झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण घरीच भाजणी तयार करून थालीपीठ तयार केलेले आहे.
अशा पद्धतीने बनवलेली थालीपीठ दह्यासोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत खायला अप्रतिम लागते.
तर तुम्हाला हा आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.